Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नायलॉन मांजाने घेतला युवकाचा बळी. मकर संक्रांतीनिमित्त कुटुंबियांना भेटण्यासाठी गुजरात येथून नाशिकला आलेल्या दुचाकीनं आलेल्या एका युवकाचा पाथर्डी गावाजवळ मंगळवारी दिनांक चौदा या रोजी नायलॉन मांजाने गळा चिरला गेला. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या या घटनेत प्रचंड रक्तस्राव आणि खोलवर जखम झाल्याने सोनू किसन धोत्रे, वय वर्ष तेवीस, राहणार देवळाली कॅम्प चारणवाडी या युवकाचा जागीच मृत्यू झाला. आणि गुजरात येथील नगरपालिकेत वाहन चालक म्हणून नोकरी करणारा सोनू सणानिमित्त आपल्या आईला भेटण्यासाठी नाशिकला आला होता. मात्र घरी पोहोचण्यापूर्वीच अगदी आठ ते दहा किलोमीटर अंतरावर नायलॉन मांजाने त्याचा घात केला. वडनेर गेटकडे सोनू हा त्याच्या दुचाकीने जी जे पंधरा डी एस त्र्याऐंशी एकेचाळीस प्रवास करत होता आणि यावेळी अचानक आलेल्या नायलॉन मांजाचा गळ्याभोवती फास आवळला गेला आणि गळा कापल्याने रक्तबंबाळ होऊन तो खाली कोसळला. सोनूचा गळा नायलॉन मांजाने कापला गेल्यानंतर रक्ताची धार लागली होती. संपूर्ण दुचाकीवर रक्त सांडल्याने दुचाकी रक्ताने माखली होती. नागरिकांनी पोलिसांनी धाव घेत त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवले होते. मात्र अतिरिक्त स्राव आणि खोलवर झालेल्या जखमेमुळे त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला आणि नाशिकमध्ये नायलॉन मांजामुळे हा पहिला बळी गेल्याने सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र एटीन न्यूजसाठी सागर भालके, नाशिक.
आपण बघतोय की पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या मांजा जो आहे तो वापरला जात आहे आणि त्या मांजाने अनेक जणांचे बळी घेतलेले आपल्याला पाहायला मिळते. कालच जर आपण बघितलं तर नाशिक येथे आपल्या आईला भेटण्यासाठी आलेल्या मुलांचा त्या मांजाने बळी घेतलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. खरं तर या अवैधरित्या मांजा येतो कुठून आणि या ठिकाणी तो मांजा विकला जातोय, तरीसुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत देत नाही आहे. अखेरकार या मांजाने कित्येक जणांचा जो आहे तो बळी गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर प्रशासनाने एवढीच दखल घेऊन या मांजावरती बंदी आणायला पाहिजे. त्याच त्याचबरोबर जे विक्रेते आहेत त्यांच्यावर कारवाई करणं कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र या त्या मांजावरती कुठलीही कारवाई होताना दिसत नाही किंवा त्या विक्रेत्यावरती कुठलीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाही आहे. खरं तर अनेक जणांचे बळी घेतल्याच्या नंतरसुद्धा प्रशासनाने आत्तापर्यंत त्या अवैधरित्या मांजा विक्री करणाऱ्यावर तसेच त्या कंपन्यावर आत्तापर्यंत कारवाई केल्याचं दिसून आलेलं नाही आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.